प्रिय मतदार बंधूंना आणि भगिनींना, मी आपल्याला एक नम्र विनंती करीत आहे आणि आपल्यासमोर एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने मी आपल्याशी संवाद साधत आहे. दोन हजार चोवीस Ashti Patoda Shirur मतदारसंघ दोनशे एकतीस या मतदारसंघाची निवडणूक येत्या वीस तारखेला होऊ घातलेली आहे. तर आपण हा पूर्ण मनाशी दहशतमुक्त मतदारसंघ हवा का दररोज किरकिरी, भांडणं, पोलीस स्टेशन, राडे का हा हे पाहिजे आपण आधी ठरवावं. पण मी म्हणतो म्हणून आपण नाही, आपण पूर्ण अभ्यास का कुठे शांतता भंग झालेली आहे का, कुठल्या कार्यकर्त्यांनी त्रास दिलेला आहे का, फक्त काकाच्या मनात नाही ते ते कमी बोलतात आणि नुसतं विकास कामे करतात. विकासाच्या बाबतीत गावात एक एक दोन दोन असे दीड दीड कोटीचे बंधारे दिलेले आहेत. दुसरी जवळपास अडीच हजार कोटीचा निधी त्यांनी निव्वळ दोन वर्षात आणलेला आहे. दोन वर्षात कोरोनामध्ये फंडही आणि विकास निधी सगळा कोरोनामध्ये जोडवला गेला, त्याच्यामुळं त्या दोन वर्षात काहीच करता आलं नाही आणि एक वर्ष अगदी विरोधात गेले शिंदे सरकारच्या. काकांनी इतका निधी आणला की वीस वीस वर्ष ज्यांनी नेतृत्व एवढा मोठा निधी दोन वर्षात आणलेला आहे. मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहिलेला आहे. प्रत्येक गावात त्यांनी प्रत्येक स्मशानभूमीत सिमेंट रस्ते दिलेत व मोठाले बंधारे दिलेले आहेत. निश्चितपणाने असा विचार करायला हवा आहे की शांतता जर हवा असेल तर बाळासाहेब आजबे काका यांची एक वेळेस विश्वास ठेवून पहा बाळासाहेब आजबे काय करतात. अहो, इतका धाडसी माणूस आहे कामाच्या बाबतीत. काय जवळपास त्यांच्यापाशी पंधरा वीस वर्षापासून त्यांचं काम करत आहे. त्यांनी संघर्ष केलेला आहे, भरपूर संघर्ष केला आहे आणि भविष्यात ते अजून बी जनतेला कुठेही असा धरी कोण विरोधक कोण असा अजिबात बी दुजाभाव कुठल्याही गावात, आमच्या गावात सुद्धा काकाने कामं दिलेली आहेत. फक्त काकाने इतकं नियोजनबद्ध काम केले आहेत, जेवढेही बांधारे झाले तेवढे कार्यकर्त्यांनी आमचं नाही, कारण कार्यकर्त्याला ते टेक्निक नसतं, म्हणून नामांकित गुत्तेदारामार्फतच ते बंधारे करून घेतले, कुठला नाही. परंतु लोकांनी याचा फक्त बोबाटाच असा केलेला आहे की काकाला मतदान हो आज नुसते वावड्या उधळीत येत. असं झालं तर सर्वसामान्य माणसाच्या मनात फक्त बाळासाहेब आजबे काका. सध्याची स्तरी परिस्थिती लोक बोलून दाखवत नाहीत आणि.
मी शेवटचे हात जोडून कळकळीची विनंती करतो की गेली आलेली संधी डवलू नका, परत पश्चातापाशिवाय दुसरं आपल्या हातात काहीच राहणार नाही. आणि कळकळीची विनंतीने सांगतो की उद्या येणाऱ्या वीस तारखेला की घड्याळा या चिन्हावर चिन्हासमोर पुढील बटन दाबावा आणि भरघोस मताने निवडून द्यावा. काकाचा बॅलेट पेपरवर नंबर बी एक आहे, अशी नंबर कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.